विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावर दोन दिवसांमध्ये तोडगा निघणार आहे. आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळी महाविकास आघाडीमधील प्रमुख नेत्यांमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार हे नेते उपस्थित असतील. तर या बैठकीमध्ये विधानसभेच्या विरोधी पक्ष नेत्याच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी पंकज दळवी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. पंकज,
नुकतीच भास्कर जाधव आणि सुनील विधानसभेच्या अध्यक्षांना भेटायला गेलेले आहे. घडामोडींना वेग आलेला आहे. आज रात्री विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्ष नेत्याच्या निवडीबाबत एक बैठक होईल, त्यानंतर विरोधी पक्ष नेत्याच्या नावावरती तोडगा निघेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. आज सुद्धा त्याची बैठक झाली, त्याच्यानंतर भास्कर जाधव जे आहेत ते आता विरोधी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी, त्यामुळे आणि घटना ज्या ज्या पद्धतीने आपल्याला माहिती रात्री उशिरा ही बैठक होण्याची शक्यता आहे, मात्र त्याच्यापूर्वीच या घडामोडींना आणि या घटनांना आता वेग यायला सुरुवात झालेली आहे.
बरं, धन्यवाद पंकज दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.